नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
talegaondabhade नगर परिषद निवडणुकीला रोज नाट्यमय वळण मिळत आहे. उद्या दिनांक 21 नोव्हेंबर रोजी अर्ज मागे घेण्याची मुदत असताना आजपर्यंत प्राप्त माहितीनुसार एकूण 7 उमेदवारांनी या निवडणुकीतून माघार घेतली आहे. त्यामुळे प्रभाग क्रमांक 2 ब इथून संगीता महेंद्र साळवे यांनी अर्ज मागे घेतल्याने संदीप शेळके हे बिनविरोध झाले आहेत. तर प्रभाग क्रमांक 4 ब येथून किरण सुरेश ढोरे व निर्मला नितीन पोटे यांनी माघार घेतल्याने गणेश मोहनराव काकडे यांची बिनविरोध निवड झाली आहे. तसेच प्रभाग क्रमांक 3 ब मधून सुनील भिवा करंजे, प्रभाग क्रमांक 5 ब मधून सचिन केशव टकले यांनी माघार घेतली आहे. उद्या दुपारी 2 पर्यंत अजून किती उमेदवार माघार घेतात यावर बिनविरोधाचे गणित ठरणार आहे. आतापर्यंत महायुतीत भाजपचे 3 व राष्ट्रवादीच्या 3 उमेदवारांची बिनविरोध निवड झाली आहे. उर्वरित 22 उमेदवारांच्या बाबतीत राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.